गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद रत्नागिरी येथील आरोग्य सेवक पन्नास टक्के यांचा निकाल जाहीर झालेला आहे. या निकालामध्ये कोणाचे सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्क पडलेले आहेत आपल्याला, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनल व्हिडिओ सबस्क्राईब करायचा आहे चॅनलला, तसेच शेअर करायचा आहे व्हिडिओ. ठीक आहे, तर आपल्याला पाहायचं आहे जिल्हा परिषद रत्नागिरी येथील आरोग्य सेवक पन्नास टक्के निकाल. ते पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत, A N M G N M batch दोन हजार चोवीस करिता ऍडमिशन सुरू आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपल्याला पाहणार आहोत, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहता येणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्री मध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ही स्पेशल ऑफर चालू आहे A N M J N M batch दोन हजार चोवीस करिता. मूळ किंमत सहा हजार आहे, फक्त ऑफर मध्ये आपल्याला पन्नास टक्के डिस्काउंट आहे. तीन हजार रुपये पे करायचे आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, तसेच अंगणवाडी सुपरवायझर ही एक महत्वाची बॅच सुरू आहे. आयसीडीएस विषयासह सर्व विषय शिकवले जाणार, ऍडमिशन ओपन आहे सर्वांकरिता. यावरती पण ऑफर ठेवण्यात आलेली आहे, सेम वैशिष्ट्ये आहेत. आपण आता निकालाविषयी पाहूया. टोटल जागा किती होत्या यामध्ये पन्नास टक्के आरोग्य सेवक जिल्हा परिषद रत्नागिरी यामध्ये एकूण बावन्न पदे होते. कास्ट वाईज जर बघायला गेलं तर अनुसूचित जातीचे दहा पद आहेत, अनुसूचित जमाती सात, व्हीजे अ तीन पदे आहेत, इमाव आठ पदे, त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त हे पदे देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीला एस सी ला आठ पदे आहेत दहा पैकी, त्यानंतर इमावचे आठ पैकी चार पदे, तसेच खुला वर्गामध्ये एकूण बारा पदे होते, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सात पदे आहेत. तर आपल्याला निकाल कसा पाहायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांचा आपण एक डिसेंडिंग ऑर्डर मध्ये दिलेलं आहे यांनी, तर ह्या जागा सोडल्यानंतर किती जागा आहेत, समांतर आरक्षणाशिवाय सात जागा सोडल्यानंतर आपला लिस्टमध्ये कॅटेगरी वाईज कितवा नंबर आहे. समजा उदाहरण जर दिलं तुम्हाला तर ओबीसी मध्ये आपला किती आहे टोटल, ओबीसीच्या इतर मागासवर्गीय वर्गाच्या एकूण आठ जागा आहेत आणि समांतर आरक्षणाशिवाय व्यतिरिक्त चार जागा आहेत. आपला जर चार जागेमध्ये जर लिस्टमध्ये नाव असेल तर आपला हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन झालं असेल किंवा सहावा सातवा जरी क्रमांक असेल वेटिंग लिस्टला आपलं नाव येण्याची दाट शक्यता आहे, कारण जे टॉपर विद्यार्थी असतात त्यांचं दुसरीकडे जर सिलेक्शन झालं असेल तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला येणार नाही. त्यामुळे त्या, त्या विद्यार्थ्यांनी पण नाराज होण्याची आवश्यकता नाहीये. तसेच बाकीचं पण आर्थिकदृष्ट्या दुर्बळ या घटकामध्ये पाच जागा आहेत, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त तीन जागा असणार आहेत. तर आपण डिटेलमध्ये रिझल्ट पाहूया.
यामध्ये दिले देण्यात आलेला आहे. कंबाईंड रिझल्ट लावण्यात आलेला I B P S मार्फत एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती. दोनशे मार्काची एक्झाम होती. दोनशे पैकी टॉपर किती आहेत, किती मार्क आहेत त्या टॉप बघूया. ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहेत, त्यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. सागर सुभाष मोरे यांना एकूण मार्क मार्क आहेत. थोडी मोठी घेऊया स्क्रीन, तुम्हाला दिसेल अशा प्रकारे. फर्स्ट उमेदवार आहे ईडब्ल्यू एस मधील सागर सुभाष मोरे, या सरांना एकशे बहात्तर मार्क आहेत चारही विषया मिळून. यामध्ये मराठी, इंग्लिश, जीके, टेक्निकल आणि मॅथ रिझनिंग यामध्ये यापैकी टोटल काउंट जर केले तर एकशे बहात्तर मार्क आहेत. ठीक आहे, टॉपर आहेत. सेकंड उमेदवार ईडब्ल्यू एस मधीलच आहेत गणेश नानवरे, यांना एकशे बावन्न मार्क आहेत. ठीक आहे, खूप मोठा गॅप आहे फर्स्ट आणि सेकंड उमेदवारामध्ये. थर्ड उमेदवार आहेत ईडब्ल्यू एस मधील प्रसाद काटोरे, या सरांना एकशे पन्नास मार्क आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण उमेदवार ईडब्ल्यू एस मधीलच आहेत रवींद्र जाधव, या पण सरांना सेम मार्क आहेत एकशे पन्नास. त्यानंतर सहाव्या नंबरला एस सी मधील कॅन्डिडेट आहे शशिकांत हावले, या सरांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क पडलेले आहेत, त्यांचं पण सिलेक्शन झालेले आहे. त्यानंतर सातवा कॅन्डिडेट आहेत ओबीसी मधील दत्ता गायकवाड एकशे शेहेचाळीस. आता सात उमेदवार झालेले आहेत समांतर आरक्षणा व्यतिरिक्त. त्यानंतर आपल्याला प्रत्येक कास्ट मधील टॉपर पाहायचे आहेत. त्यानंतर पाहूया नऊ नंबरचे जे एस टी कॅटेगरी मधील उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे विनायक भिवसार, या सरांना एकशे चौवेचाळीस मार्क आहेत. एस टी मधनं हे प्रथम क्रमांकावर आलेले आहेत, उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधील उमेदवार एकूण दहावा क्रमांक आहे, त्यांच्या कास्टमध्ये ते प्रथम आहेत. यामध्ये पाहूया आपण त्यांचं नाव आहे अजित भीमराव पाटील, या सरांना एकशे बेचाळीस मार्क पडलेले आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार पाहूया आपण अकरा नंबर एस टी कॅटेगरीमध्ये सेकंड रँक आलेला आहे यांचा सोमनाथ ठाकरे, पुंजाजी ठाकरे, सोमनाथ पुंजाजी ठाकरे या सरांना पण वन फोर्टी मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर फर्स्ट कॅन्डिडेट पाहूया ओबीसी मधील, जे पहिले आपण पाहिलेले ते ओपन मधनं त्यांचं ईडब्ल्यू असो, एससी असो किंवा ओबीसी असो व्यतिरिक्त कोणत्या पण कास्ट मधील सात पहिल्या सात मध्ये जे आलेले आहेत रँक मध्ये त्यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे सर्वसाधारण गुणवत्ता यादीमधनं. त्यानंतर ओबीसी मधील जो कॅन्डिडेट आहे बारा नंबरला चेतन सुरेश भेराट यांना एकशे चाळीस मार्क आहेत, त्यांचा ओबीसी मधनं फर्स्ट रँक आलेला आहे. आपण जागा पण पाहिलेल्या आहेत ओबीसी मध्ये किती आहे टोटल आठ जागा आहेत, समांतर आरक्षण व्यतिरिक्त चार, तर खुला प्रवर्गामध्ये बारा पैकी सात जागा समांतर आरक्षणा व्यतिरिक्त, त्यामध्ये कोणत्या पण कास्ट मधील उमेदवार रँक मध्ये येऊ शकतो, उत्तीर्ण होऊ शकतो. त्यानंतर एससी च्या पाहिलेले आपण पाच जागा आहेत, एस टी पाच जागा आहेत समांतर आरक्षण व्यतिरिक्त. त्यानंतर विजयच्या दोन आहेत, भजब एनटीबी एक जागा आहे, एनटीसी दोन, एनटीडी दोन आणि विशेष मागास प्रवर्ग यामध्ये एक जागा आहे. सर्व याच्यामध्ये समांतर आरक्षणाशिवाय. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट उमेदवार पाहूया. एनटीसी मधील फर्स्ट कॅन्डिडेट आलेले आहेत. एकूण गुणानुक्रमांक यांचा चौदा आहे, चौदावा आहे. एनटीसी मधील निखिल माणिक पुजारी या सरांना एकशे अडोतीस मार्क मिळालेले आहेत. त्यांच्या कास्टमधनं ते प्रथम क्रमांकावरती आहे. त्यानंतर एनटीडी मधील उमेदवार फर्स्ट आणि सेकंड, फर्स्ट नाव आहे सतीश हनुमान गर्जे या सरांना एकशे छत्तीस आणि जे सेकंड उमेदवार आहेत एनटीडी मधील सचिन चंद्रकांत मुंडे या सरांना सेम मार्क आहेत वन थर्टी सिक्स. ठीक आहे, दोघांचं पण अभिनंदन अकॅडमी मार्फत. त्यानंतर ईडब्ल्यूएस मधील कॅन्डिडेट पाहूया. एकूण गुणानुक्रमांक यांचा सतरावा आहे. अभिजित गोविंद चांदुरे या सरांना वन थर्टी फोर एकशे चौतीस मार्क आलेले आहेत. ठीक आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर ओबीसीच्या ज्या समांतर आरक्षणाव्यतिरिक्त चार जागा आहेत त्यामध्ये नेक्स्ट उमेदवार ओबीसी मधील मोहन सुरेश पवार यांना वन थर्टी फोर मार्क आलेले आहेत. त्यानंतर थर्ड कॅन्डिडेट उमेदवार आहे एनटीडी मधील सचिन बालाजी गुट्टे यांना एकशे बत्तीस मार्क आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅन्डिडेट आहे सेकंड नंबर एनटीसी मधील उमेदवार आहे. फर्स्ट पाहिला आपण चौदावा रँक आणि त्यांचा एकूण गुणानुक्रमांक आहे विसावा, सेकंड आहे ते एनटीसी मधनं किरण दादासो मांडणे यांना वन थर्टी मार्क आलेले आहेत. ठीक आहे, आपण नेक्स्ट कॅटेगरी मधील उमेदवार पाहूया ज्यांचं गुणोत्तर यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. एससी कॅटेगरीमध्ये पाहूया, ट्वेंटी वन नंबर आहे त्यांचा सुशील कुमार पुंडलिकराव खरात या सरांना एकशे तीस मार्क पडलेले आहेत. त्यानंतर विजय मध्ये फर्स्ट उमेदवार आहेत, बावीस गुणानुक्रमांक आहे यांचा, कौशल राठोड यांना एकशे तीस सेम मार्क पडलेले आहेत. त्यानंतर एनटीडी मधील कॅन्डिडेट आहेत अमोल आंधळे यांना one twenty eight eight mark आहेत. विजय मधील सेकंड उमेदवार आहेत सूरज सोळंकी, सूरज मधुकर सोळंकी यांना एकशे सव्वीस मार्क आलेले आहेत दोनशे पैकी. त्यानंतर एसटी मधील second candidate twenty five number आहे यांचा सुनील रोहिदास उंडे यांना वन ट्वेंटी सिक्स मार्क पडलेले आहेत. त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमध्ये राहिलेला आहे आपण एसटी पाहिला, एससी ओबीसी पाहिलेला आहे. टोटल जागा किती होत्या, बावन्न जागा आहेत आरोग्य सेवक पन्नास टक्के याकरिता. ठीक आहे, किती कॅन्डिडेट त्यांनी क्वालिफाय झालेले आहेत पाहूया आपण. टोटल आयबीपीएस मार्फत ही एक्झाम घेण्यात आलेली होती. वन सिक्स्टी थ्री. लास्ट उमेदवार आहेत एस टी मधील साईनाथ ज्ञानेश्वर तावडे यांना नव्वद मार्क पडलेले आहेत. परत एकदा मी सांगू शकतो सांगू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पैकी नव्वद मार्क म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण मिळालेले आहेत त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. परत विद्यार्थी कमेंट करतात आमचं नाव, आम्ही तर एक्झाम दिली होती पण नाव का आलं नाही. तुम्ही डिस्क्वालिफाय झाले आहात, नव्वद पेक्षा कमी मार्क पडले असल्यामुळे तुमचं लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही व्हेरिफिकेशन साठी लिस्ट आहे, अंतिम गुणवत्ता यादी नंतर लागणार आहे. ठीक आहे, त्याचा पण आपण अपडेट व्हिडिओ टाकणार आहोत. जे विद्यार्थ्यांचं ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल ओ अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत, विविध कोर्सेस आहेत, यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस विषयासहित आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, एएनएम जेएनएम बॅच आहे किंवा प्रयोगशाळा बॅच असेल, डीएसएफएल बॅच आहे, मुंबई मनपा बॅच किंवा अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या लिपिक पदाकरिता जागा निघाल्या निघणार आहे त्याकरिता बॅचेस सुरू आहेत. ऑफर आहे बॅचेस वरती फिफ्टी पर्सेंट. आपल्याला जर बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण क्रमांक दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला सविस्तर माहिती बॅच विषयी किंवा नोट जर घरपोच मागवायचे असतील तर तुम्हाला सर्व माहिती देण्यात येणार आहे. परत एकदा जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांना ते एक दोन मार्क कमी आले त्यांनी नाराज न होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित तुमचं परत फायनल लिस्टमध्ये नाव येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तसेच सर्व विद्यार्थ्यांचे डबल ओ अकॅडमी पुणे येथील येथील अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं नाही, कमी मार्क आले त्यांनी पण नाराज न होता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची आहे, बॅच जॉईन करायची आहे. ज्यांचं पाच सहा मार्कांनी जर सिलेक्शन होत नसेल त्यांनी परत नाराज न होता अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपल्या अकॅडमीमध्ये बॅच वरती ऑफर ठेवण्यात आहे, विविध कोर्सेस वरती जॉईन करायचं आहे, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. ओके, thank you सर्वांचे.